यामध्ये आपण पाहिलं तर ते असं म्हणतात की बंद लिफाफा देण्यात आला होता, उद्धव ठाकरे यांच्यावर महापालिकेत तीनशे करोड रुपयाचे आरोप करा, आदित्य ठाकरे यांच्यावर दिशा सालियन प्रकरणी आरोप करा असं त्यांना सांगण्यात येत होतं. कुठेतरी राजकारण्यांच्या मुलांचे
जेलमध्ये जायच्या आधी जेलमध्ये जायच्या आधी बघा, असं आहे की अनिल देशमुख जे आरोप करतात आहे हे एक तर सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे.
हां.
म्हणजे मला सांगा की ते होम मिनिस्टर असताना त्यांना एक व्यक्ती येतो आणि त्यांना सांगतो की धमकी देतो की तुम्ही असे असे ॲफिडेविट करा आणि नाहीतर तुम्हाला जेलमध्ये जावं लागणार, आणि Maharashtra राज्याचा गृहमंत्री त्याचा ऐकतो आणि त्याच्यावर कोणतीही पोलीस कंप्लेंट करत नाही, त्याच्यावर त्याला अटक करत नाही किंवा किंबहुना धमकी देण्याचा एखादा काहीतरी अटेम्प्ट आपले दोन सिक्युरिटी बोलवत नाही की अमका अमका माणूस मला धमकी द्यायला आला. आणि सगळ्यात प्रथम जर कोणी एका गृहमंत्र्याला भेटायला तर तो गृहमंत्री काही रस्त्यावरचा माणूस नाही की त्याला कोणी रस्त्यावरचा माणूस दुसरा भेटू शकणार, तर तो प्रॉपर अपॉइंटमेंट घेऊन आला किंवा त्यांच्या परवानगीनेच त्यांच्या घरी आला असणार आणि त्यांच्या परवानगीनेच त्यांच्या बंगल्यावर जर गेला असणार आणि त्यांना जर धमकी दिली असणार तर अनिल देशमुखांनी त्याच वेळेस का त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही, कारण त्याच वेळेस त्याची कंप्लेंट का नाही केली पोलीस विभागात. दुसरं, आपण जो प्रश्न विचारला की उद्धव ठाकरेंवर किंवा आदित्य ठाकरेंवर आरोप करण्याचे ॲफिडेविट करा, एक तर पहिले सांगतात की ॲफिडेविट करा असं म्हटलं, कधी सांगतात की बंद लिफाफ्यात काही कागद दिले, मग बंद लिफाफ्यातले जे कागद यांनी कधी उघडून बघितले आणि ते उघडून बघितले त्याच वेळेस त्यांनी उद्धव ठाकरेंना उद्धवसाहेब ठाकरेंना किंवा आदित्य ठाकरे साहेबांना का नाही सांगितलं किंवा शरद पवार साहेबांना का नाही सांगितलं, किंवा त्यावेळेस ते गृहमंत्री होते, जर त्यांना जर कोणी धमकी देत आहे, म्हणजे मी तुम्हाला हेच सांगतो की हे किती नाकारते गृहमंत्री होते की जर त्यांना कोणी स्वतःच्या तोंडाने ते सांगून राहिले की मी किती नाकारता गृहमंत्री होतं की मला कोणी रस्त्यावरचा माणूस जर मला धमकी देणार तर ते ऐकूनही घेतील आणि त्याची कुठेही तक्रार सुद्धा करणार नाही.